देशातच नाही तर महाराष्ट्रात देखील अनेक गोष्टींनी खळबळ माजलेली. अशा वेळेस अनेक संघटना, अनेक तरुण लोक कामाला लागलेले, लोक चळवळी सुरू झाल्यात, लोकांची जनजागृती करण्यासाठी लोक पुढे सरसावले. अनेक तरुण त्यांच्या त्यांच्या स्किलने, त्यांच्या त्यांच्या उपक्रमांमधून लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा, त्यांना जागा करण्याचा प्रयत्न करतायत. असाच प्रयत्न करणारा एक तरुण Mithun Jogdand याच्याबद्दल आपण काल जाणून घेतलं होतं. आजही आपण त्याच्याकडे जाणार आहोत. त्याचं हे काम कुठपर्यंत आलंय, कशा पद्धतीने चालू आहे, त्याला कशा पद्धतीनं एक्सपोजर मिळतंय हे आपण त्याच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण भेटलो होतो.
नमस्कार. हो,
हम्म आता काय नवीन तुमचं काय चालू आहे?
आज नवीन विषय आहे की ऊसतोड कामगार महिला, त्यांच्या काय समस्या आरोग्याच्या आहेत, सुरक्षिततेच्या आहेत, त्या आपण आज जाणून घेणार आहोत.
बर. हम्म हम्म वा वा वा.
पण सगळ्यात महत्त्वाचं आहे आज आरोग्य, ऊसतोड महिलांचे आरोग्य.
हम्म आरोग्य, ओके.
तर त्याचंच एक पोस्टर बनवत आहे की एक महिला आहे, गरोदर आहे, तरीसुद्धा एक कष्टाचं आणि धोक्याचं काम करत आहे.
हम्म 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 धोक्याचं, बरोबर. मला सर तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही हे जे पोस्टर वगैरे बनवतात, जनजागृती कुणाची होते?
हा, विचारा ना. हा, ही जनजागृती होते सर्वसामान्य भारतीय नागरिकांची, ज्यांना ही सविस्तर माहिती नसते की ऊसतोड कामगार कोण आहेत किंवा महिला कशा पद्धतीने कष्टाचं काम सुरक्षित ठिकाणी करत नाही, धोक्याच्या ठिकाणी करत आहेत, हे आपल्याला सर्वसामान्यांना सांगायचं असतं.
अच्छा. हम्म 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 बरोबर आहे. बऱ्याचदा असं बातम्यांमध्ये येतं की बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, अशा भरपूर बातम्या येतात, बरोबर.
हो
आणि बहुतांश कामगार हे त्याच भागातून आलेले असतात.
हो
सर तुमचं काय म्हणणं आहे ह्या ऊसतोड कामगारांविषयीचं?
नाही, मला तर जास्त काही बोलता येत नाही, पण हे सरांचे जे पोस्टर आहेत, मला असं वाटतं की ते त्यांचा मेन उद्देश की आपल्या संविधानातले जे मूल्य आहेत ती लोकांपर्यंत पोहोचावेत असं आहे.
हां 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 वा वा.
तर मला
तुम्ही तुम्ही गाणं छान म्हणता
हा मी
हो, एखादं गाणं आपल्याला ह्या पोस्टरवर बनवता येईल.
म्हणजे. हो, मला माझ्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की मित्रांनो, मी जसं म्हटलं की अनेक तरुण वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती करतायत. कोणी नाटक करतंय, कोणी पोस्टर करतंय, कोणी फक्त स्लोगन लिहितंय, कोणी कविता लिहितंय, कोणी नाटक लिहितंय. तसं आपल्यासोबत एक तरुण आहे प्रवीण, जो त्याच्या गाण्याच्या माध्यमातून, त्याच्या दमदार आवाजाच्या माध्यमातून लोकांच्या काळजाला हात घालण्याचा प्रयत्न करतो. प्रवीणजी, मला म्हणजे आमची सगळ्यांचीच अशी इच्छा आहे की तुम्ही एक गाणं म्हणावं आमच्यासाठी.
नक्कीच नक्कीच. पोस्टर बघून तर मला आठवत आहे गाण्याच्या ओळी काही, ते मी म्हणायचा प्रयत्न करतो बरं.
हम्म
धनी दिसाचा गुलाम त्या गुलामाची मी गुलाम, धनी दिसाचा गुलाम, त्या गुलामाची मी गुलाम. रात दिस माझ काम, रात दिस माझ काम, झाले बाई बेजार. नव महिन्याची गरवार, उलट फिरत यवार. नव महिन्याची गरवार.
छान.
वा वा वा, या ओळींनी खरंच खूप गहिवरून आलं. नऊ महिने एक बाळ पोटात ठेवायचे आणि इतकं अवजड काम करायचं, म्हणजे त्या कामांची शक्यता सुद्धा नाही की ते चांगलंच होणार आहे. पाय सटकला लागलं काहीही होऊ शकतं. असं असुरक्षित वातावरणात अनेक महिला आज काम करताय. कोणी वीटभट्टीवर काम करतंय, कोणी ऊसतोड कामगार म्हणून काम करतंय. शहरांमध्ये तर वीस वीस पंचवीस पंचवीस ताळ्याच्या माळावर इटा घेऊन जाण्याचं सुद्धा काम करतात. आज नवीन टेक्नॉलॉजी आली तो भाग वेगळा आहे, पण तरी सुद्धा त्याचा वापर न करणारे सुद्धा अनेक लोक आहेत.
नाही, बरोबर आहे सर.
हे अवजड कामं अशा बायकांकडून अगदी कमीत कमी पैशातून करून घेतात.
नाही.
आणि तुम्ही हे जे काम करताय यातून सामान्य माणसांमध्ये संवेदना निर्माण होतील अशी खात्री मला वाटते. आणि तुमचा आवाज आणि ह्यांचे चित्र ह्यांचा जर संयोग आला, त्यांनी जर मिळून परिणाम साधला तर तो आणखी जास्त इफेक्टिव्ह होऊ शकेल. आणि खूप छान वाटलं मला तुमच्यासोबत. मित्रांनो, अशा पद्धतीची कामं सुरू आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. अनेक वेगवेगळी उपक्रम देखील राबवली जातात. तुर्तास इतकंच. मी संतोष.